सहा सहा इंच ओंबी इथं बा, सहा सहा इंच. दंडाचं केलं बंद, हे दंडाचं केलं चालू पाणी. सरळ होती सरळ, हे तिरपे सरळ म्हणलं होतं मी.
असं त्याला लाईक करीत राहा आणि तुमचा प्रेम देत राहा.
गाईज, मी sumit, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. पहा, मी सगळं भिजलेलं आहे. ओके, तुम्हाला दाखवतोय. पाईप जो हौदापाईप जोडायचं होते ते जोडताना सगळं अंगावर पाणी उलट्यालं आहे. बघा, गव्हाला पाणी आणलेलं आहे. तो पाईप जोडताना तिथून एल्बो फिट करताना सगळं अंगावर पाणी उलट्यालं बा, सगळे पॅन्ट आणि ते भिजलंय. इकडं आपलं गव्हाला पाणी चालू आहे बघा. खाली आत्ता चालू करून आणले. आधी वर होतं इकडं, थोडं राहिलं होतं तिथं भिजलं. आता गव्हाला आणलेलं आहे. खड्ड बी भरिलंय. बहुत आता पाणी किती राहिलंय, कवर चलत आहे गव्हाला पाणी. बघा, गावातून पाहिलं ती भुईमुग भिजलं होतं, तेव्हा गव्हाला पाणी दिलं होतं. त्याच्या पाय पाणी नाही दिलेलं. बघा, गहू गव्हाला आपल्या ह्या कडीकून पाणी इथून आणि बाय <coughs> ह्या गावाला तीन जाग्यावर पाणी आहे. बा तुम्हाला दाखवतो आता. तीन दंडाने पाणी आहे. ओके, पाहिलं दंडे बा, इथून पाणी, इथून पाणी जे पडत आहे, इथून पहिल्या दंडाने इथून पाणी आहे. इथं सहा सात वाफ येतं, डबल दुसऱ्या दंडात सात आठ वाफ येतं, डबल तिसऱ्या सात आठ, असेच तीन जाग्यावर तीन वाफ्याने पाणी आहे बा एवढ्या गव्हाला. बा ओंबी गव्हाची कशी भरली, लांबट लांबट ओंबीचं गहू आहे. सगळ्या ओंब्या आलेल्या आहेत गव्हाला. गव्हात दाणा पकायला लागला असेल बाबा का ओंबीतला. आता लांब लांब ओंबीचा गहू आहे बा, किती लांब लांब ओंबी आहे बा. तुम्हाला मोजून दाखवतो, एवढी आहे बा, एवढी ओंबी आहे. तरी सहा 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 इंच ओंबी इथं बा, सहा सहा इंच ओंबी ओंबी. हे बा आपलं कडा कसं उगलंय. जेव्हा बाजरी आणि अडाणी टाक पेरलं, शिपून पाळी घातली, बघा चांगला उगलंय पार दाटमुट. हे बी आणि वर खालची वाटणी बी बघा. हे वाफ्यावर पाणी चालू आहे बघ, पाणी आलंय कडेला. ओके, बाजूक नाही आलं कडेला पाणी बघ. ह्या वाफ्याला पाणी, हे पा वाफ्याला भरलेलं आहे. आणि यांचं बा ओंबे हे थोड्या बारकारे ओंबे आहेत आपल्यापेक्षा बा. बी दोन्ही वेगळं वेगळं आहे. ब्याचं नाव नाही माहीत मला, पण दोन्ही बी वेगळं वेगळे आहेत.
बायो हे आमच्या थोड्या ओंब्या मोठ्या आहेत, लांब लांब, आणि या थोड्या बारकाल्या आहेत. बघूच सांगतो तुम्हाला, हे जादा पोते होते का हे ह्या गावाला जादा पोते होते. बा मध्ये तिकडं उंदरांनी बी लय गहू नाश केलाय, ते टाकलाय तोड तोडून कराडो कराडो टाकलाय नुसता. बा तुम्हाला दाखवतो जसं पाणी तिकडं जाईन इकडे इकडे इकडं तसं दाखवतो. पाणी आले की नाही अजून बघू. बा इधर आलंय पाणी, वाफेन पडलेले कडीला आलं की लगेच फोडायचं. हे शेवटचा वाफा चाललाय बघा. आता ह्या इथून इकडे गव्हाल, तिथून असं इकडे दांडाने पाणी आहे. आता एवढा वाफा झाला का लय पलीकडच्या दांडावर पाणी घ्यायचं. वरून पाणी आलं का इकडे जातं ह्या इकडच्या पाच सहा साराला गव्हाला. आता ह्या दंडाने इकडं न्यायचं बा. तिथून मी दोन दंड फुटत येतं, इकडं काही जातं आणि इकडं काही जातं. आता हे दंडाला फोडायची, इकडच्या गावाला जाईल. दंडाचं केलं बंद, हे दंडाचं केलं चालू पाणी. हे बा इकडे एक दंडाला इकडच्या कडेला जातं पाणी. मग हे बा इथं एक दंड आहे, हे दंडाला फोडलं फोडलं का इथून इकडं पाणी जातं. की बा इथून इकडं बा आपण जिथवर भिजलं ते इथून दिसतंय हे कपड्याचं बुजगावून तिथवर ह्या दंडाने भिजत. आता त्या दंडाने पाणी चाललं इथून इकडं भिजत. वावराची शी लेवल इथून पाणी त्याकडे न्यूज तर पार मागं फुगत म्हणून तसं ते घेतलेलं आहे. आणि इथून तिथवर सपाट जातं. आणि इकडं इकडून बी जाईन इकडं, तिथूनच तसे केलेलं आहे, तसंच नेलेलं आहे पाणी तिथं. बा इथं पाणी आलं की लगेच लाईट गेलेली. या दांडाला फोडून पाणी आलं की लाईट गेलेली. नाही राहत उभा, राहू शकत नाही उभा तुला. मायाकून ऊस फ्री एक. हा नाही सरळ आणली तू, तिकून बोली आपली धाय जाऊ माग तिकडं माग माग. हा तिथून बोली वायराच्या शेंड्यापासून सरळ होती सरळ. हे तिरपे सरळ म्हणलं होतं मी. हा.
हे काय बी मागायला लागला आता. ऊस काय माझ्याकडे ऊसाचा कारखाना खोलून ठेवलाय काय मी? खातोय चावितोय तरी बी त्याला ऊसच पाहिजे आहे. चला, आपलं पाणी उपासलं होतं तवाच, त्याच्यावर मी दाखलं नाही. आणि आता बा पाणी किती उपासलं होतं साडेआठला आणि आता वाजले तर साडेबारा. बा भाला फेकतोय. मला लागेल इकडे उडून तिकून आण. आता यांतल्या द्यायच्यात गोण्या उचलून. गोण्या पैसे देत ही तुमची नाहीये. काय आणलंय दाजी एवढं खत? होय, खत काय आणलंय? वेगळंच खत आहे. घुसलं का लागू घुसलं?
अरे काढ.
काय?
फोटो काढ. हा, आम्ही बनवतो तसं.
टाका.
काय करायचं, संपलं ब्लॉग.
गेलं, संपला बोल. इथं अशी कुणी इंडिंग केली होती. लाठी. असेच नवीन. चला तुम्ही आमची इथं झालं, देतो पाणी. चला.
आम ना.
चला.
आम ना.
म्हणा.
उद्या ना.
म्हणा, असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. व्हिडिओ सगळे आठवण असेच मराठी नवीन ब्लॉगमध्ये.
बरंच फॉलो करा. नाही.